भरपूर साऱ्या शेतकरी मित्रांचं म्हणणं येत होतं की सर, बांगडी नौजल आपण घेऊन या. तर बघू शकता, अशा पद्धतीचं हे बांगडी नौजल आपण घेतलेलं आहे. हे गोल असतं, त्यामुळे याला बांगडी नौजल म्हणतात. याला पाच वेगवेगळ्या प्रकारचे तोंड आहेत, बघू शकता, 1, 2, 3, 4, 5. कोणत्याही पिकावर फवारणीसाठी आपण याचा वापर करू शकतो. चार्जिंगचा पंप असेल तरीही चालतं, पेट्रोलचा असेल तरीही चालतं. अशा पद्धतीनं आपण याला बसवायचं असतं. हे घरपोचसुद्धा मागवू शकता. याची किंमत जी असते 450 रुपयामध्ये हे तुम्हाला घरपोच मिळतं. पाहिजे असल्यास फक्त व्हॉट्सअपला संपर्क करायचा आहे आणि ऑनलाईन पेमेंट करणाऱ्या शेतकऱ्यांनाच हे आपण घरपोच पाठवत असतो, कारण शेतकऱ्यांना आपण 8 वर्ष झाले वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू घरपोच पाठवतो. त्यामध्ये फवारणीचे पंप, ताडपत्रे, औषधं, बियाणं असे खूप सारे प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. हे आता अवेलेबल झालेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मागवू शकता. प्रेशर एकदा बघून घ्या. मी चालू करतो चार्जिंगच्या पंपावर. हे बघा याचं प्रेशर, ज्याला आपण धुवा म्हणतो. हे बघा, जबरदस्त. कोणत्याही चार्जिंगच्या पंपावर, कोणत्याही पंपावर आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने फवारणीसाठी सुद्धा वापरू शकतो. बघा, हे बघा प्रेशर. मागवण्यासाठी नंबर देतोय, पाहिजे असल्यास फक्त व्हॉट्सअपला संपर्क करा. धन्यवाद.